नमस्कार मित्रांनो, मी आकाश राठोड. कवितेचं शीर्षक आहे माझ्या बाबांची शिकवण. माझ्या बाबांनी मला लहानपणापासून जे काही शिकवलं, जे संस्कार केले, ते मी या कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक अडचणीवर मात कशी करायची हे मी माझ्या वडिलाकडून शिकलो आहे. प्रत्येक अडचणीवर मात कशी करायची हे मी माझ्या वडिलाकडून शिकलो आहे. सत्याच्या मार्गावर ठाम राहणे मी माझ्या वडिलाकडून शिकलो आहे. गर्व करायचं नाही पण स्वाभिमानाने जगायचं. गर्व करायचं नाही पण स्वाभिमानाने जगायचं. चुकीच्या व्यक्तीला कधीही साथ द्यायची नाही हे मी माझ्या वडिलाकडून शिकलो आहे. मान्य आहे, सर्वांना आनंदी ठेवणे शक्य नाही. मान्य आहे, सर्वांना आनंदी ठेवणे शक्य नाही. मी माझ्या वडिलाकडून शिकलो आहे की इतरांना आनंद कसं वाटून द्यायचं, इतरांसाठी आयुष्य कसं जगायचं हे वडिलाकडून शिकायला मिळालं. इतरांसाठी आयुष्य कसं जगायचं हे वडिलाकडून शिकायला मिळालं. अक्षम ते सक्षम हा प्रवास कुठेतरी निघून गेला आहे. अक्षम ते सक्षम हा प्रवास कुठेतरी निघून गेला आहे. प्रत्येक प्रसंगात हसत राहणे मी वडिलाकडून शिकलो आहे. प्रत्येक प्रसंगात हसत राहणे मी वडिलाकडून शिकलो आहे. वचन पाळणे, चांगुलपणाच्या मार्गावर चालत राहणे मी माझ्या वडिलाकडून शिकलो आहे. वचन पाळणे, चांगुलपणाच्या मार्गावर चालत राहणे मी माझ्या वडिलाकडून शिकलो आहे. जीवनात तत्वाचे पालन करणे कठीण असले तरी पण चुकीचा मार्ग कधीही निवडू नये हे मी माझ्या वडिलाकडून शिकलो आहे.